प्रश्न असतील सभामंडपाचे प्रश्न असतील लाईटचे असतील रस्त्याचे असतील मागच्या दहा वर्षात आवाज सांगा ज्या ज्या पद्धतीने जोडलं पाहिजे त्या पद्धतीने सगळी जमते केली मागच्या पाच वर्षात निधी किती आला तो विकास पुस्तक काढलाय त्या विकास पुस्तकात किती छापला आणि वास्तवात किती उतरवला विचार करण्याची वेळ आहे आपण ही निवडणूक महाराष्ट्राचा स्वाभिमानी विचार टिकवण्यास लढत शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार टिकला पाहिजे या महाराष्ट्राला या मतदारसंघाने चित्तावंतांचा मतदारसंघ म्हणून ओळख करून दिलेली आहे त्या निश्चयासाठी आपण ही निवडणूक लढणार या तालुक्यातल्या आपल्या गावातल्या वाडी वस्तीवरच्या गोरगरीब तीतरी कशीकरी वर्गातल्या मुलामुलींना चांगले शिक्षण मिळालं पाहिजे चांगले आरोग्याची सेवा मिळाली पाहिजे काम मिळालं पाहिजे याच्यासाठी शेतीला वेळेत पाणी मिळालं पाहिजे शेतमालाला भाव मिळाला पाहिजे दुधाला भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी निवडणुक ग्रामीण रुग्णालय झालं त्याचा पाठपुरावा आपण पहिल्यांच्या माध्यमातून आरोग्य मंत्र्यांकडे केलं या गावात पालखी तळ आहे निश्चितपणे भविष्य काळामध्ये या गावात प्राथमिक आरोग्य केंद्र होण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत पण मागच्या तीन वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस विधिमंडळाचे अधिवेशन होत त्यावेळेस बाई जैन पटलांचं पत्र घेऊन आम्ही आरोग्य मंत्र्यांकडे जायचो त्या पाठपुरावा करायचो निश्चितपणे पुढच्या सहा महिन्यामध्ये हे आपलं प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम मार्गी लावण्याचा तुम्हाला एक विश्वास देतो या राज्यातल्या आणि आपल्या गावातल्या तालुक्यातल्या बऱ्याचशा शिक्षणासाठी सरकारने दिली जाणारी शिष्यवृत्ती आहे ही शिष्यवृत्ती प्रलंबित आहे अशा वर्कर्स असतील अंगणवाडी सेविका असतील त्यांचे असंख्य प्रश्न प्रलंबित आहे ते सोडवण्यासाठी आपण ही निवडणूक सोपल आपल्या तालुक्यातल्या आणि या गावातली काही करून सरकारी एम पी एस तयारी करत असतील स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील निश्चितपणे मागच्या पाच वर्षात ज्या ज्या वेळेस परीक्षा झाल्या स्पर्धा परीक्षा झाल्या असतील त्या परीक्षा वेळेत आल्या नाही टाइम टेबल दिलं लगेच परत पुरण्याचं परत पुरडक लायचं रिझल्ट पुरणक लायचं अशा पद्धतीनं तांत्रिकदृष्ट्या व्यक्ती आणून त्या तरुण मुला बींवरती यांनी मानसिक त्रास देण्याचं काम केलंय भविष्यकाळाचे कदाचित होणार नाही याच्यासाठी आपण कष्ट काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिलेला आहे राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवार साहेबांच्या गटाने पाठिंबा दिलाय मागच्या दोन दिवसामध्ये या माडा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार साहेब आमच्या तालुक्यात येऊन पाच सहा ठिकाणी त्यांनी सभा घेतली आणि सभा घेत असताना त्यांनी सांगितलं की मी हे सभा घेतोय या उमेदवाराच्या पाठीशी राहतो त्याचं कारण आहे पवार साहेबांचा त्यांना आदेश आहे की ज्या माणसाने सात वर्ष या राज्यात आणि जिल्ह्यामध्ये विचार आणि आज त्यांच्या निधनानंतर ही विधानसभेची पहिली निवडणूक आहे आपण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभा राहणार याच्यासाठी पवार साहेबांनी खासदार साहेबांना सांगितले की आपल्या सोबत राहिलं पाहिजे त्याची ताकद आहे निश्चितपणे बाळमीला सभा आहे संध्याकाळी घरीतील बहिणांच्या सौभाग्यवती शीतल वैनी देवी येणार आहेत त्या ठिकाणी वर प्रचारासाठी त्याचबरोबर राष्ट्रपाचे राजू शेट्टींचा पक्ष आहे बच्चू कडू साहेबांची संघटना आहे यमाईएम यमा आहे वंचित बहुजन आघाडी आहे मनसे आहे अशा विविध संघटनेने आता आपल्या सर्व सहकार्यांनी पाठिंबा दिला त्यांच्या पाठिंबा राज्यामध्ये अजितदाना गटाला पाठिंबा आहे पण आबासाहेबांचा विचार कितीला पाहिजे जो आबासाहेबांनी सुशाही पुढे आंबेडकरांचा विचार जपला तो विचार जपण्यासाठी या तरुणांनी आपल्याला पाठिंबा दिलाय मी तुम्हाला एकच विश्वास देतो की आमच्या अडचणीच्या काळामध्ये आमच्यासारख्या तरुणांच्या पाठीशी आपण तातडी न आहात हो आज संघात तुमचं गाव आहे पुढच्या पण जीवला असेल की नाही ते सांगता येणार नाही पण माझ्या आणि अनियेच्या तुम्हाला आम्ही अंतर देणार नाही तो सुद्धा तुमच्या जे काही अडचणी असेल तर निश्चितपणे सोडवले या गावात आणि या पंधरा गावात बरेचसे गट चढ आहेत प्रत्येक